आज सरकार सध्या तीन तीन पक्षांचं आहे, रस्त्यांवरती खर्च होतो आहे. नको असलेले रस्तेसुद्धा पुन्हा पुन्हा फुटपाथ वगैरे त्या ठिकाणी पुन्हा त्यांच्यावरती खर्च होतो आहे. अशा वेळा जर आरोग्य सुविधांवर जर खर्च केला तर नक्कीच सामान्य माणसाला दिलासा मिळाल्याशिवाय राहणार नाही.
हॉस्पिटलमध्ये प्रॉब्लेम काही आहे माहिती आहे का? इथे महापालिका व्यवस्थापनाचं काही लक्ष नाही आहे. तर सगळ्यात गोष्ट मोठ्या आजारांसाठी इथे काहीच सुविधा नाही आहे.
डॉक्टरांचा स्टाफ कमी आहे आणि जे बॉन्डवर येतात ते बदली करून घेतात, त्याच्यामुळे पेशंटला खूप प्रॉब्लेम होतं.
मुलुंड रेल्वे स्थानकापासून अगदी जवळच असलेलं महानगरपालिकेचं हे स्वातंत्र्यवीर सावरकर सर्वसाधारण रुग्णालय. पाच मजल्यांची इमारत असूनही इथं अतिदक्षता विभाग म्हणजेच I C यूची व्यवस्था नाही. त्यात अनेक खोल्या रिकाम्या. याशिवाय ब्लड बँकचीही सुविधा नाही. अपुरा कर्मचारी वर्ग आणि तज्ज्ञ डॉक्टरांची कमतरता यामुळे आपत्कालीन परिस्थिती आल्यास रुग्णांना थेट घाटकोपरच्या राजावाडी किंवा सायन येथील रुग्णालयात जाण्यास सांगण्यात येतं. यामुळे स्थानिक नागरिकांनी याविरोधात नाराजी व्यक्त केली आहे.
सामान्य लोकांसाठी, सामान्य नागरिकांसाठी एक हक्काचं म्हणजे सावरकर रुग्णालयाचं आहे. कारण हॉस्पिटलचे दर, प्रायव्हेट हॉस्पिटल्स किंवा प्रायव्हेट डॉक्टरांचे दर हे सामान्य नागरिकांना परवडणारे नाही आहेत. आणि अशा वेळेला सावरकर रुग्णालयाकडे जेव्हा नागरिक जातात, रुग्ण जातात, तेव्हा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडे नेहमीच तक्रार येतात की या ठिकाणी सर्जन डॉक्टरचे अवेलेबल नाही आहेत, म्हणजे डॉक्टर नाहीच आहे सर्जनचे. त्याचबरोबर ऑपरेशन थिएटर्स आहे, पण कधीकधी त्या ठिकाणी पण डॉक्टर्स नसतात, स्टाफ कमी आहे, अशा बऱ्याचशा त्रुटी आहेत. आणि या मुंबई महानगरपालिकेची एवढी वर्ष सत्ता भाजपवाले असतील, अन्य पक्ष असतील, सगळ्यांकडे असताना एवढ्या आज सरकार सध्या तीन तीन पक्षांचं आहे, रस्त्यांवरती खर्च होतो आहे. नको असलेले रस्तेसुद्धा पुन्हा पुन्हा फुटपाथ वगैरे त्या ठिकाणी पुन्हा त्यांच्यावरती खर्च होतो आहे. अशा वेळा जर आरोग्य सुविधांवर जर खर्च केला तर नक्कीच सामान्य माणसाला दिलासा मिळाल्याशिवाय राहणार नाही. आणि या बाबतीत सरकारने नक्कीच विचार करावा.
आणि कोणकोणत्या अजून गोष्टी आहेत ज्या आत नाही आहेत तिथे?
मी म्हणाल ना, स्टाफ तिथे जो असायला पाहिजे त्या ठिकाणी एवढी नागरिक त्या ठिकाणी येतात. ब्लड बँकेचं जे काय असेल, ब्लड बँक आता ते राजावाडीवरनं किंवा अन्य कुठल्या बँक अटॅच आहेत त्यांच्याकडे पाहिजे, पण तो तोही बँक ब्लड बँक इथे असेल तर अजून सुविधा नागरिकांसाठी होईल. बाळंतपणाचे ज्या काय पेशंट आहेत त्यासाठी डॉक्टर्स असणं गरजेचं आहे. तर त्या ठिकाणी जर डॉक्टर वाढवले तर नक्कीच त्या ठिकाणी मुलुंड पूर्वीची आज लाखभराची वस्ती आहे, तर नक्कीच त्याला दिलासा मिळेल.
हॉस्पिटलमध्ये प्रॉब्लेम काही आहे माहिती आहे का? इथे महापालिका व्यवस्थापनाचं काही लक्ष नाही आहे. तर सगळ्यात गोष्ट मोठ्या आजारांसाठी इथे काहीच सुविधा नाही आहे. मोठ्या आजारांसाठी कोण पेशंट आले की त्याला के ई एम आणि राजावाडी तिकडेच पाठवलं जातं.
राजावाडी.
आणि तसं इथे I C U सुद्धा नाही आहे. I C U सगळ्यात महत्त्वाची गोष्ट I C U पाहिजे.
ब्लड बँक नाही आहे यांच्याकडे आणि सोनोग्राफीची मशीन कधी चालू असते, कधी बंद असते. या सगळ्या गोष्टी चालू आहेत. फक्त याच्यावर महापालिकेने व्यवस्थित लक्ष देऊन या सगळ्या गोष्टींचा पुरा पुरावा करावा.
डॉक्टरांचा स्टाफ कमी आहे आणि जे बॉन्डवर येतात ते बदली करून घेतात, त्याच्यामुळे पेशंटला खूप प्रॉब्लेम होतं. आणि मुलुंडमध्ये आता लोकसंख्या खूप वाढलेली आहे. म्हाडा कॉलनी आहे, गव्हाणपाडा आहे, साईनाथ नगर आहे आणि बिल्डिंग्स पण मोठमोठ्या होतात. पेशंट येतात, रात्री येतात, अहोरात्री येतात. मग I C U एकदम I C U नसल्यामुळे प्रॉब्लेम होतो.
मुलुंडमधील म्हाडा वसाहत, पी एम जी पी, पत्राचाळ, टाटा वसाहत, दीनदयाळ नगर, गव्हाणपाडा या भागांतील रुग्णांसाठी महापालिकेचं हे एकमेव रुग्णालय आहे. मुलुंड पूर्व भागाची लोकसंख्या एक लाखाहून अधिक आहे, पण या रुग्णालयातील अनेक खोल्या सुविधांविना रिकाम्या आहेत. याविषयी स्थानिक खासदार संजय दीना पाटील म्हणतात, सावरकर रुग्णालय मुलुंड पूर्व येथील एकमेव महानगरपालिका रुग्णालय आहे. मात्र या ठिकाणी अत्याधुनिक सोयी सुविधा नसल्यामुळे नागरिकांचे खूप हाल होत आहेत. Blood bank, I C U, trauma centre अशा महत्त्वाच्या सुविधा या ठिकाणी नाहीत. याचबरोबर विविध विभागात डॉक्टरांची संख्याही खूप कमी आहे. यामुळे रुग्णांवरती उपचार होण्यासाठी विलंब होत आहे. महानगरपालिकेने या सर्व गोष्टींकडे लक्ष देणं गरजेचं आहे. या रुग्णालयात अत्यावश्यक सोयीसुविधा उपलब्ध नसल्यानं याचा फटका जसा इथल्या नागरिकांना बसतोय तसा तो स्थानिक नगरसेवकांनाही बसण्याची शक्यता आहे. कारण आगामी पालिका निवडणुकीत याबाबत आम्ही आमचा असंतोष मतदानातून व्यक्त करू असं मुलुंडकरांनी म्हटलंय. त्यामुळे आता तरी प्रशासन या रुग्णालयात आवश्यक बदल करणार का हे पाहावं लागेल. लोकमत मुंबईसाठी चिन्मय जगतापचा रिपोर्ट.